वर्धिष्णुर्विश्ववन्दिता शाहसुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. स्वराज्याची ही सिंह गर्जना, भूमी खलदल तर दुश्मन कापे. ओ स्वराज्याची ही सिंह गर्जना, भूमी खलदल तर दुश्मन कापे. रगताने गनिम भिजविला, तुरीचा वनवा इजविला, अर फाडून सीना गाडून भगवा फडकला. मर्द मराठे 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 मराठे, छत्रपती शिवशंभू राजाचे. मर्द
सरकारला द्यायनं भाग पाडेल. मनोज जरांगे पाटलाचं आंदोलन आज एका विशिष्ट उंचीवर पोहोचलेलं आहे. मनोज जरांगे पाटलांच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे. मागचे चार ते पाच दिवसापासून शरीरात पाणी नसल्यामुळे रक्त गोठण्याचं प्रमाण वाढू शकतं आणि त्यांना कधीही हृद कधीही हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. जर सरकारला जरांगे पाटलाच्या तब्येतीची काळजी असेल तर सरकारने त्वरित जो शब्द दिला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खाऊन जो शब्द दिलेला आहे त्या शब्दाची पूर्तता करावी आणि सगळे सोयऱ्याचा जी आर त्वरितल्या त्वरित काढून द्यावा. नसता जर जरांगे पाटलांच्या जीवाला काही धोका निर्माण झाला तर याची सर्वस्वी जबाबदार सरकार म्हणून मुख्यमंत्री साहेब आणि पूर्ण सरकारची जबाबदारी राहील.
धन्यवाद.
वर्धिष्णुर्विश्ववन्दिता शाहसुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. स्वराज्याची ही सिंह गर्जना, भूमी खलदल तर दुश्मन कापे. ओ स्वराज्याची ही सिंह गर्जना, भूमी खलदल तर दुश्मन कापे.
अरे भैया, इतना यहाँ पाव है.
रगताने गनिम भिजविला, तुरीचा वनवा इजविला, अर फाडून सीना गाडून भगवा फडकला. मर्द मराठे मराठे मराठे.
अपेक्षा आज एवढीच आहे की बाबा सदर सगळं मराठा बांधवांनी महाराष्ट्र बंद हे पुकारलेला आहे आणि गेवराई शहरामध्ये सर्व मराठा बांधव आणि सर्व जाती धर्माच्या लोकांनी बंदच्या कडकडीत हा पाठिंबा दिलेला आहे आणि बंद ठेवलेला आहे. त्यानिमित्त शासनाला आम्हाला एकच सांगायचं आहे की बाबा तुम्ही मराठा आरक्षणाला का पाठबळ देत नाही आणि का पाठबळ जेव्हा पूर्तता करत नाही?
हे आम्हाला त्यांनी सांगावे.
जरांगे पाटील यांची तब्येत खालावलेली आहे, याबद्दल मराठा समाजामध्ये आक्रोश आहे का, काय सांगाल?
नाही, जरांगे पाटलांची रात्री तब्येत जरा खालावली, नाकातून थोडंफार रक्त निघत आहे आणि जरांगे पाटलांनी जीवाचा धोका आहे त्यांच्या, तर त्यांनी सरकारने त्यांच्याकडे जास्तीत जास्त लक्ष देऊन आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये लवकरात लवकर निर्णय घ्यावा, हीच मराठा समाजाच्या वतीनं मागणी आहे.
धन्यवाद.
वर्धिष्णुर्विश्ववन्दिता शाह सुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. स्वराज्याची ही सिंह गर्जना, भूमी धलधल दर दुश्मन कापे.
हे नोटीस दाखल करून या कोर्टात पाठवतात ते आणि विरुद्ध हायकोर्ट नोटीस दाखल झाली आहे.
ओ स्वराज्याची ही सिंह गर्जना, भूमी धलधल दर दुश्मन कापे. रगताने गनिम भिजविला, तुरीचा वनवा इजविला, अर फाडून सीना गाडून भगवा फडकला.
याची
मर्द मराठे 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 मराठे, छत्रपती शिवशंभू राजाचे. मर्द मराठे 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 मराठे, छत्रपती शिवराजाचे. वर्धिष्णुर्विश्ववन्दिता शाह सुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
शासनाकडे काय मागणी असेल?
आज पुऱ्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासाठी बंद आहे. आज त्या मराठा आरक्षणाला सर्व समाजाने पाठिंबा दिलेला आहे. तरी तरी माझा पक्ष एम I am पक्ष हा पूर्ण ताकदीनिशी मराठा समाजाबरोबर आहे आणि महाराष्ट्रामध्ये मराठा सरा- समाजाला आरक्षण भेटायला पाहिजे. और किसाना किसान जो किसान जे आंदोलन चालू आहे बॉर्डरवर, त्यांच्यावर अश्रुधूर आणि अत्याचार केला जात आहे. राष्ट्रपती महोदयाला विनंती आहे की त्यांनी महाराष्ट्र देशामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करावी आणि निवडणुका पु- पुन्हा घ्यावे.
काय सांगाल, काल मोदीजींनी दुबईमध्ये मोठं फंक्शन केलं, मात्र इथं ग- दिल्लीमध्ये शेतकऱ्यावर गोळी झाडली, याबद्दल मोदी सरकारबद्दल काय सांगाल?
मोदी सरकारने त्वरित राजीनामा द्यावा, कारण सर्व सर्व स- समस्यावर मोदी सरकार फेल आहे. रोजगार, नोकरी असो, रोजगार असो, गरिबाची जे समस्या आहे, बे बेरोजगारी आहे, त्यावर पूर्ण शंभर टक्के मोदी सरकार फेल झालेला आहे. त्यांनी राजीनामा त्वरित द्यावा.
धन्यवाद.